अजितदादांचा त्या ठिकाणी 3 दिवसापूर्वी त्यांचा मृत्यू झाला. अजून 5 दिवस झाले नाही आहे, परंतु मुख्यमंत्री पदाची शपथ त्यांच्या पत्नींनी सुनेत्राताई पवारनी घेतली. सर्वांना अभिमान या गोष्टीचा, परंतु त्या दुःखाची ती तीव्रता होती, त्या कुटुंबाला ती तीव्रता राखायला पाहिजे होती. म्हणून दादांनी सांगितलेल्या शब्दामध्ये राजकारण हे वंगाळ झालेले आहेत, त्याच्यामुळं हा भावनिक मुद्दा हा बिलकुल राहिलेला नाही आहे.
अजितदादा नेहमी काम करणाऱ्याचं कौतुक करायचे, मग तो विरोधक असो किंवा आपला असो, ते पाठीवर थाप देऊन सांगायचे की अरे चंदनदादा, तुझ्यासारखा माणूस माझ्याकडे पाहिजे होता. गौरीताई आणि विनयताईंनी घेतलेली मशाल ही कितीही लोक भावनिक झाली, कितीही लोकांना भावना प्रदान करण्याचा प्रयत्न केला तर कुणीही त्या भावनेला बळी पडणार नाही.
सुनेत्रा वहिनींनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, त्याच ठिकाणी भावनिक मुद्दा संपुष्टात आला. कारण विरोधकांच्या उमेदवारांनी झेंडे पुन्हा गाडीला बांधायच्यात पवार कुटुंबाचं दुःख संपलं आणि त्यांनी उपमुख्यमंत्रीपदाचा स्वीकार केला, तिथं भावनिक मुद्दा संपलेला आहे. अजितदादा आयुष्यभर म्हणत राहिले, कामाचा माणूस, काम करणारा माणूस, आणि तेच आता आम्ही सुद्धा जनतेला सांगतो की कामाच्या माणसांची निवड करा.
कामाची कोण लोक आहेत?
कामाची लोक आता चंदनदादा आहे, सुधीरभाऊ मुंगसे, सुधीरभाऊच्या पत्नी उभे आहेत, चंदनदादाची मुलगी उभी आहेत आणि अशी ही लोकं कामाचीच आहे, ही काय बिगर कामाची लोकं नाहीत.
आम्ही सर्वजण जेव्हा अजितदादा गेले तेव्हा दहाही मोकलून रडलेलो आहे, डोळ्यात अश्रू थांबत नव्हते. परंतु आमचं 8 दिवसापूर्वी जेव्हा यांची नावं डिक्लेअर झाली त्याच वेळेस आमचं मतदान ठरलेलं आहे. मशाल आणि फक्त मशाल.
सध्या आज आम्ही उभा आहे kuruli alandi ग्रामीण जिल्हा परिषदेच्या गटामध्ये. तसं जर बघायला जर गेलं तर 28 तारखेला खरं तर एक दुर्दैवी घटना घडली. त्या दुर्दैवी घटनेमध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार खरं तर विमान दुर्घटनेमध्ये खरं तर त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर जिल्हा परिषदेच्या निवडणुका ज्या लागल्या त्याच्यामध्ये सगळ्याच पक्षांनी खरं तर हा प्रचार जो आहे तो थांबवला होता. त्यानंतर सगळ्याच पक्षांनी आपापल्या पद्धतीनं 2 दिवस थांबून 2 दिवसानंतर आपापल्या पक्षांनी निवडणुकीमध्ये प्रचारामध्ये आघाडी घेतली. परंतु सध्या alandi आणि kuruli या जिल्हा परिषदेच्या गटामधील जे राष्ट्रवादीचे जे उमेदवार आहेत, खरं तर तसं जर बघायला गेलं तर त्यांच्याकडून सध्या आता एक भावनिक मुद्दा उपस्थित केला जातो आहे. अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली देत घड्याळाला मत द्या अशा पद्धतीचं भावनिक आव्हान जे आहे ते सध्या alandi आणि kuruli या जिल्हा परिषदेच्या गटामध्ये दिले जाते. या सर्व विषयावरती बोलण्यासाठी माझ्यासोबत खरं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील सुधीरभाऊ मुंगसे हे देखील तसं जर बघायला गेलं तर यांनी सुद्धा खेड तालुक्यामध्ये अनेक वर्षापासून आपल्या कामाच्या माध्यमातून त्यांची ओळख निर्माण झाली आहे. तसं बघायला गेलं तर चंदनदादा मोरे यांचंसुद्धा काम या भागांमध्ये चांगल्या पद्धतीचं आहे. त्यांच्या सुकन्या सध्या आता गौरीताई चंदनदादा मोरे ह्या पंचायत समितीच्या गणातून निवडणूक लढवत आहेत. त्यामुळे निश्चितच या सर्व विषयावरती त्यांना काय वाटतंय त्यांच्याकडून आपण मत जाणून घेतोय. भाऊ, काय सांगाल, सध्या आता विरोधकांकडून सध्या आता अजितदादा पवार यांचा जो काही मृत्यू झाला त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देत सध्या आता मतदारांना सुद्धा कुठेतरी लक्ष विचलित करण्याचं काम विरोधकांकडून केलं जात आहे, कसं पाहता या गोष्टीकडे तुम्ही?
खरं तर ही दुर्दैवी घटना व्हायला नको होती, परंतु ईश्वर सत्तेपुढे कोणाचं चालत नसतं आणि ही घटना घडली याचं दुःख पूर्ण महाराष्ट्राला लहानापासून तर मोठ्यापर्यंत सर्व समाजातील घटकांना आहेत. परंतु त्याचं जर कोणी राजकारण करत असेल, भावनिक मुद्दा म्हणून कोणी जर मतं मागत असेल तर हे अत्यंत चुकीचं आहे. कारण की अजितदादांनी स्वतः त्यांची एक ज्यावेळेस गिरीश बापट वारले होते त्यांची आता एक व्हिडिओ त्या ठिकाणी बाहेर आलेली आहेत. गिरीश बापट वारले होते त्यावेळेस गिरीश बापटच्या ऐवजी कुणाला खासदार करायचं असे पुणे शहरामध्ये असंख्य असे पोस्टर लागले गेले होते आणि त्यावेळेस अजितदादांनी एकदम सडेतोड असं उत्तर दिलं होतं की माणसाच्या अस्थीचं अजून विसर्जन झालेलं नाही आहे आणि ह्यांना त्या ठिकाणी खासदारकीचे डोळे पडायला लागले. तर त्याच पद्धतीचं आज वातावरण ह्या महाराष्ट्रामध्ये घडलं आणि ते स्वतः अजितदादांसाठी हे वातावरण घडलं. अजितदादांचा त्या ठिकाणी 3 दिवसापूर्वी त्यांचा मृत्यू झाला, अजून 5 दिवस झाले नाही आहे, परंतु मुख्यमंत्रीपदाची शपथ त्यांच्या पत्नींनी सुनेत्राताई पवारनी घेतली. सर्वांना अभिमान या गोष्टीचा, परंतु त्या दुःखाची जी तीव्रता होती त्या कुटुंबाला ती तीव्रता खरं पाहिलं तर ती राखायला पाहिजे होती. काही कालांतराने का होईना, एक महिना सव्वा महिना आपण घरातला माणूस गेल्यानंतर कमीत कमी 12 दिवस 13 दिवस 13वा झाल्यानंतर आपण काही कार्य करतो, कोणी एक महिन्याने कार्य करतं. तर अशा पद्धतीनं काही दिवस थांबून जर हे कार्य केलं तर हे राजकारण कुठं पळून गेलं नसतं. म्हणून दादांनी सांगितलेल्या शब्दामध्ये राजकारण हे वंगाळ झालेले आहेत, त्याच्यामुळं हा भावनिक मुद्दा हा बिलकुल राहिलेला नाही आहे. ह्या भावनिक मुद्द्याच्या आहारी कुणीही जाऊ नका. समाजामध्ये जी माणसं काम करतात त्या समाजामध्ये काम करणाऱ्या माणसाच्या पाठीमागं ही खेड तालुक्यातील जनता सक्षमप्रमाणे उभं राहणार आहेत. भावनिक मुद्दा जर कुणी घेऊन जर राजकारण करत असेल तर भावनिकतेच्या मुद्द्यावरती राजकारण होणार नाही आहे. माझी सर्व खेड तालुक्यातील तमाम जनतेंना आणि खास करून kuruli alandi ग्रामीणमधील जनतेंना माझे एक आव्हान आहे की भावनिक मुद्दा न होता आपण विचाराची लढाई त्या ठिकाणी करणार आहोत. समाजामध्ये ज्या ज्या घटकामध्ये त्या ठिकाणी मदतीचं सहकार्य लाभणार आहेत, आपण आपल्या प्रशासकीय कामातनं त्या ठिकाणी लोकांचे त्या ठिकाणी अडचणी समजून घेण्याचं आपण काम करणार आहोत. अशा पद्धतीमध्ये लोकं त्या ठिकाणी 100% मशालीच्या पाठीमागं राहतील. भावनिक मुद्दा म्हणून राजकारणाला त्या ठिकाणी बगल देऊन या ठिकाणी काम होईल.
खरं तर तसं जर बघायला जर गेलं तर 28 तारखेला जनसागर उसळलेला आपल्याला पाहायला मिळून आला. बारामतीमध्ये खरं तर ज्यावेळेस ही दुःखद घटना ज्यावेळेस यांना सगळ्यांना महाराष्ट्राला समजली गेली त्यावेळेस महाराष्ट्रातला सगळा जो काय दादांवरती प्रेम करणारा होता, दादांनी सुद्धा एक त्यांची एक टॅगलाईन होती, मी कामाचा माणूस आहे, काम करत आलोय आणि काम करत राहील.
परंतु तसं जर बघायला जर गेलं, सध्या आता alandi आणि kuruli या जिल्हा परिषदेच्या गटातून जे राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत, कुठंतरी सध्या आता त्याचंच कुठंतरी भांडवल केलं जातं आहे का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. त्यामुळे निश्चितच नागरिकांमध्ये सुद्धा आता रोष निर्माण केला जातोय. भाऊ आहेत, चंदनदादा आहेत. भाऊ, तुम्ही देखील अनेक वर्षापासून अशा निवडणुका पाहिल्या गेल्या असतील. सध्या आता म्हणजे अजितदादा पवार यांचं दुर्दैवाने या ठिकाणी मृत्यू झाला आहे, परंतु सध्या आपल्याच या भागांमध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये जे उमेदवार आहेत त्यांच्याकडून सध्या आत्ता भावनिक मुद्दा उपस्थित केला जातोय, मतदारांचं कुठंतरी लक्ष विचलित केलं जात आहे. काय वाटतं, अशा पद्धतीने निवडणुका होत आहेत, कसं पाहता या गोष्टीकडे तुम्ही?
हा मुद्दा भावनिक मुद्दा कधीच होऊ शकत नाही, कारण अजितदादा पवार यांचं एका विमान दुर्घटनेमध्ये दुःखद निधन झालं. त्यानंतर 3 दिवसांचा दुखवटा शासनाने जाहीर केला. विरोधी उमेदवार प्रचार करत असताना त्यांनीसुद्धा उत्स्फूर्तपणे प्रचार बंद केला. कोणतंही आवाहन कोणत्याही यंत्रणेकडून केलं गेलं नव्हतं, तरीसुद्धा प्रचार उत्स्फूर्तपणे विरोधकांनी बंद केला आणि प्रचार बंद केल्यानंतर प्रचाराच्या गाड्यांवरचे झेंडेसुद्धा काढून ठेवले. परंतु त्यानंतर सुनेत्रा वहिनींनी उपमुख्यमंत्री मंत्रिपदाची शपथ घेतली, त्याच ठिकाणी भावनिक मुद्दा संपुष्टात आला. कारण विरोधकांच्या उमेदवारांनी झेंडे पुन्हा गाडीला बांधायच्या आत पवार कुटुंबाचं दुःख संपलं आणि त्यांनी उपमुख्यमंत्रीपदाचा स्वीकार केला. तिथं भावनिक मुद्दा संपलेला आहे आणि जनतेला ते सगळं माहीत आहे, त्यामुळे तो मुद्दा कधीच होऊ शकत नाही. अजितदादा आयुष्यभर म्हणत राहिले, कामाचा माणूस, काम करणारा माणूस, आणि तेच आता आम्ही सुद्धा जनतेला सांगतो की कामाच्या माणसांची निवड करा, भावनिक मुद्दे हे नाही.
अजितदादा सुद्धा म्हणायचे की तुम्ही काम करत राहा आणि काम करत आलोय मी सुद्धा, तुम्ही सुद्धा कामं करा. परंतु त्यांची जर या जिल्हा परिषदेच्या गटामध्ये त्यांची जर कामं जर असतील, नक्कीच नागरिकसुद्धा त्यांच्या बाजूनं कौल देतील. परंतु अशा पद्धतीचं एक भावनिक आव्हान करणं हे नागरिकांना कुठं सुद्धा म्हणजे पचनी पडत नाहीये. काय वाटतं?
पसनी पडूच शकत नाही, कारण दुःखाची भावना जिथं त्यांच्या पवार साहेबांच्या कुटुंबांच्याकडूनच ती नष्ट करण्यात आली. की तिसऱ्या दिवशी चौथ्या दिवशी आपण उपमुख्यमंत्र्यांची शपथ घेतो मंत्रिपदाची, जर त्यांनाच दुःख नसेल तर जनतेचा विषय यात येतो कुठं दुःखाचा.
नाही, खरं तर वर्षानुवर्ष तुम्ही इथं कामकाज करत आलाय, त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा कामाचा माणूस आहात. खरं तर तुमच्या शेजारीच सुधीर भाऊंचं काम जर तसं जर बघायला जर गेलं तर खेड तालुक्यामध्ये काम आहे त्यांचं, वर्षानुवर्ष ते काम करत आले, त्याच्यामुळे ते सुद्धा कामाचे माणूस आहेत. कसं पाहता या गोष्टीकडे?
आम्ही सुद्धा अजितदादांचं कार्य जवळून पाहतच लहानाचे मोठे झालो. खरोखर एक तडफदार आणि धडाडीचे नेते होते. त्यांच्या जाण्यानं जसं त्यांच्या पक्षाच्या लोकांना दुःख झाले तसं आम्हालाही दुःख झाले. म्हणूनच आम्ही आमच्या प्रचाराच्या गाड्यांवरचे झेंडे उतरवले होते. परंतु काम ह्या विषयावर जर आपल्याला बोलायचं ठरलं तर नक्कीच जनता काम करणाऱ्या माणसाला संधी देत आलेली आहे. यावेळेला सुद्धा तेच होईल. भावनिक मुद्दा हा वरवरचा आहे, तो विकासाचा मुद्दा होऊ शकत नाही. जरी विरोधकांनी तसे हो 100% राजकारण त्याच्यात केलं जात आहे ना.
राजकारण केलं जातं त्याच्यामध्ये सुद्धा. दादांच्या जाण्याचं दुःख नाही आहे, परंतु यांची राजकीय पोळी भाजायची यांना.
चित्र तर तसंच दिसतंय सध्या. जर ते म्हणत असतील दादांच्या जाण्यामुळे जे दुःख झाले त्यांना श्रद्धांजली खऱ्या अर्थानं अर्पण करायची असेल तर मत द्या. मग जर इतर मुद्दे विकासाचे नसतील आणि हेच भांडवल होत असेल तर आपण तसं म्हणू शकतो ना, राजकारण होतंय.
राजकारण होतंय हे सुद्धा नागरिकांनी ओळखलं गेलं पाहिजे.
100% मानता येतंय ना.
मग
नागरिक सुज्ञच आहेत ना, जनता 100% सुज्ञ आहेच ना.
सुज्ञेचे तसं जर बघायला गेलं तर ज्येष्ठ मंडळीसुद्धा माझ्यासोबत आहे, त्यामुळं निश्चित त्यांनीसुद्धा अशा निवडणुका पाहिल्यात. परंतु अजितदादा पवार यांच्या जाण्यानं खरं तर सगळ्या महाराष्ट्रावरती खरं तर म्हणजे शोककळा पसरली, सगळ्यांनी दुःख व्यक्त केलं. तुम्ही सध्या वर्षानुवर्ष ज्या निवडणुका पाहिल्यात, खरं तर सध्या आता जे विरोधकांकडून भांडवल केलं जातं अजितदादा पवार यांच्या निधनाचं, नागरिकांना सुद्धा एक आव्हान केलं जातं की बाबा अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली केव्हा ठरेल, जेव्हा तुम्ही घड्याळाचं बटन दाबाल तेव्हा ठरेल. परंतु ह्या स्थानिक पातळीवरच्या निवडणुका आहेत, खरं तर तुमचं कामसुद्धा या ठिकाणी असणं खूप महत्त्वाचं आहे. नागरिकसुद्धा मग तुमचा विचार करतील. परंतु वर्षानुवर्ष या भागांमध्ये जे काम करत आले, सुधीर भाऊ असतील, चंदनदादा असतील, खरं तर या भागांमध्ये त्यांचं तर खेड तालुक्यामध्ये काम आहे, त्यामुळे निश्चितच ही कामाची माणसं आहेत.
तसं जर पाहिलं तर अजितदादांना खरी श्रद्धांजली लोकांनी 3 दिवसापासून अर्पण करतात आणि अर्पण करीत असतानाच ज्या वेळेला पवार घराण्यातील सुनेत्रा पवार यांनी 3 दिवसा झाल्यानंतर ताबडतोब उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणं हे कितीपत योग्य होतं, कारण कमीत कमी 13 दिवस तरी होणं गरजेचं होतं. आणि अशी भावनिक साथ देणं की अजितदादाला श्रद्धांजली किंवा हे करण्यासाठी आपण सर्वांनी घड्याळाला मत देणं हे जे विरोधकांचं जे चाललेलं आहे हे फार चुकीचं आहे. याला कुणी अशी भावनिक साथ देणार नाही. लोकांनी कामाचा माणूस, कामाची लोकं पाहिली जातील. आणि तसं जर पाहिलं कामाची लोकं आता चंदनदादा आहे, सुधीरभाऊ मुंगसे आहे, सुधीरभाऊच्या पत्नी उभ्या आहेत, चंदनदादाची मुलगी उभी आहेत, ही कामाची माणसं आहेत.
कामाची कोण लोक आहेत?
आज 20 वर्षापासून चंदनदादा इथं प्रत्येकाच्या घरोघरी सुखदुःखामध्ये, लग्न समारंभामध्ये प्रत्येकामध्ये सहभागी होतात. त्याचप्रमाणे सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष आपले सुधीरभाऊ मुंगसे हे सुद्धा प्रत्येकाच्या कार्यक्रमामध्ये सुखदुःखामध्ये सामील होतात. आणि अशी ही लोकं कामाचीच आहे, हे काय बिगर कामाची लोकं नाहीत. तरी सर्वांनी या ज्या मंडळीनं भावनिक साथ द्या म्हणतात की घड्याळाला मतदान करा, हे फार चुकीचं आहे त्यांचं. तर त्यांनी मत अवश्य मागावं, परंतु आपल्या आपल्या स्वतःच्या कर्तृत्वावरती मागावं अशी माझी इच्छा आहे.
आपल्या कर्तृत्वावरती नक्कीच. खरं तर तसं बघायला जर गेलं तर सध्या आता नागरिक रोखठोकपणे सांगताना आपल्याला पाहायला मिळून येत आहेत. खरं तर अजितदादा पवार यांच्या जाण्यानं सर्वांनाच दुःख झालं, त्याच्यामुळं सगळ्याच महाराष्ट्राला त्या वेदना त्यांनी सगळ्या नागरिकांनी त्या सहन केल्यात. परंतु सध्या तो जो भावनिक मुद्दा उपस्थित केला जातोय नागरिकांना न पचणारा आहे, त्यामुळे निश्चित नागरिक जे आहेत ते 7 तारखेला जे काही मतदान आहे त्या मतदान स्वरूपी निश्चितच जो कामाचा माणूस आहे त्याच्या पाठीशी उभं राहतील. तुम्ही सुद्धा वर्षानुवर्ष निवडणुका पाहिल्या, सध्या आता भावनिक साथ घातली जाते विरोधकांकडून, कसं पाहता या गोष्टीकडे?
अजितदादा खरं तर अजितदादा गेले ते कोणाचे एकट्याचे नव्हते, ते लोकनेता होते. प्रत्येकाच्या हृदयात स्थान त्यांचं आहे. कोणी जर भावनिक मुद्द्यावरती जर कोणाकडे मतदान घड्याळासाठी मागत असेल तर निश्चितपणानं ती चूक आहे. कारण अजितदादा नेहमी काम करणाऱ्याचं कौतुक करायचे, मग तो विरोधक असो किंवा आपला असो, ते पाठीवर थाप देऊन सांगायचे की अरे चंदनदादा, तुझ्यासारखा माणूस माझ्याकडे पाहिजे होता, तुझ्यासारखा माणूस चांगल्या कामाचा आहे. आणि निश्चितपणानं गौरीताई आणि विनयताईंनी घेतलेली मशाल ही कितीही लोक भावनिक झाली, कितीही लोकांना भावना प्रदान करण्याचा प्रयत्न केला तर कुणीही त्या भावनेला बळी पडणार नाही. आम्ही सर्वजण जेव्हा अजितदादा गेले तेव्हा दहाही मोकलून रडलेलो आहे, डोळ्यात अश्रू थांबत नव्हते. परंतु आमचं 8 दिवसापूर्वी जेव्हा यांची नावं डिक्लेअर झाली त्याच वेळेस आमचं मतदान ठरलेलं आहे की आपण गौरीताईला आणि विनयाताईला प्रचंड बहुमताने निवडून द्यायचंय. इथं भावनेला काहीही अर्थ नाही, काहीही किंमत नाही.
विरोधक राजकारण करतायत ह्याच्यामध्ये,
विरोधकांनी कितीही राजकारण करू द्या साहेब, परंतु आमचं मत हे ठरलेलं आहे, मशाल आणि फक्त मशाल.
कामाच्या माणसांनाच.
कामाच्या माणसालाच आम्ही निवडून देणार आणि जो काम करतो त्याच्याबरोबरच खांद्याला खांदा लावून आम्ही लढणार.
सध्या या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये सध्या आता राजकीय वातावरण सध्या आता तापायला सुरुवात झाली असं म्हणावं लागते. कारण सध्या आपण पाहतोय की एकीकडे अजितदादा पवार यांच्या जे कुटुंब आहे सध्या आता ते दुःखातून सावरत नाही आहे, तोपर्यंत सध्या आता जे काय जिल्हा परिषदेच्या निवडणुका येऊ ठेपल्या पाहायला मिळत आहेत त्याच्यामध्ये जे काय राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत त्यांच्याकडून सध्या आता भावनिक साथ घालण्याचं काम सुरू झालेलं सध्या पाहायला मिळून येते. त्यामुळे निश्चितच या jilha parishad गटातील alandi आणि kuruli ग्रामीण जिल्हा परिषद गटातून सध्या आता जे उमेदवार आहेत सुधीर भाऊ मुंगसे यांच्या सौभाग्यवती विनयताई सुधीर मुंगसे आणि तसं बघायला गेलं तर गौरीताई मुरे ह्या देखील सध्या आता निवडणुकीच्या सामोरे जात आहेत. त्यामुळे निश्चितच सध्या या alandi जिल्हा परिषदेच्या ग्रामीण गटातून सध्या तसं बघायला गेलं तर भावनिक मुद्दा हा कुठेही पसनी न पडणार आहे. त्यामुळे निश्चितच हा येणाऱ्या जी काय निवडणुकीमध्ये म्हणजे मतदान आहे 7 तारखेला, त्या मतदान स्वरूपी निश्चित आम्हाला आशीर्वाद स्वरूपी आमच्या पाठीशी उभा राहतील असा ठाम विश्वास सध्या आता सुधीरभाऊ मुंगसे आणि चंदनदादा मुरे यांना असलेला सध्या आता पाहायला मिळून येतोय. अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी नव महाराष्ट्र नेटवर्कला अपडेट राहा. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, alandi, kuruli.